महाडमध्ये शिवसेना उबाठाला जोरदार धक्का बसणार. उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुखांसह शाखा प्रमुख देखील शिवसेनेच्या वाटेवर. महाड तालुक्यातील वाळण विभागात मोठा स्फोट होणार. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला जोरदार धक्का देणार. ठाकरे गटाचे पदाधिकारी थोड्याच दिवसात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश करणार. सध्या लोकसभेचा प्रचार शिगेला पोहोचलाय. रायगडमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवार यांच्यामध्ये जोरदार टक्कर होण्याची चिन्ह असतानाच स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या महाड मतदारसंघातून 40,000 पारचा नारा दिला असतानाच महाड तालुक्यात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जोरदार धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे. महाड तालुक्यातील वाळण विभागातील महाड तालुक्याचे उपतालुका प्रमुख शिवाजी शिंदे, वाळण विभाग प्रमुख संजय सावंत यांच्यासह चांदोशी गावचे ग्रामपंचायत सदस्य तथा उबाठाचे उपशाखा प्रमुख प्रदीप सरकळे, निजामपूर गावचे शाखा प्रमुख बाळा गायकवाड, सावरगावचे शाखा प्रमुख रमेश ओंबळे हे आपल्या समर्थकांसह लवकरच महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार, शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश करणार असल्याचं वरील सर्व मंडळींनी उपस्थित राहून तेज मराठीला माहिती दिली आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा ठाकरे गटाला जोरदार धक्का बसणार असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शिवसेना उबाठा गटामध्ये अंतर्गत वादावादीमुळे आपण हा पक्ष सोडत असल्याचं उबाठा गटाचे उपतालुका प्रमुख शिवाजी शिंदे यांनी तेज मराठीच्या कार्यालयात उपस्थित राहून सांगितलंय. त्यामुळे एकीकडे लोकसभेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असतानाच ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते ठाकरे गटाला सोडून जात असलेले एकच खलबत उडाले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.